पशुपालक मित्रांनो, आता आम्ही इथं गोठ्यावर ट्रीटमेंटसाठी आलो होतो आणि यांच्याकडं एक कडवळाचा प्लॉट खूप सुंदर दिसलाय, त्यासाठी आपण एक व्हिडिओ बनवतोय. माझ्याबरोबर आहेत गणेश कोरडे, बोरेगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथील. मित्रांनो, अतिशय सुंदर असं आणि आपण जर उंची बघितली आता ही जवळजवळ 13.5-14 फूट उंची झालेली आहे. तर याचं नेमकी कुठली व्हरायटी आहे, याचं लागवडीचं नियोजन काय केलंय, खताचं नियोजन काय केलंय, किती खर्च झालाय आणि याच्यातून साधारण उत्पन्न किती भेटणार आहे, जनावरं हे चारा कसा खातायत, आवडीने खातायत का कसं, याबद्दल सगळी चर्चा करणार आहोत. तर गणेशजी, आम्हाला सांगा, हे काय कडवळाची कुठली व्हरायटी आपण लावलेली ते सांगा.
ही mega sweet.
Mega sweet म्हणून. तर याचं लागवडीचं काय नियोजन केलंय आपण?
लागवडीला पहिले शेणखत टाकले एक ट्रॉली, एक कोंबडी खत.
हां, किती एकर केलेलं आहे आपण?
हे 15 गुंठे,
15 गुंठे. 15 गुंठ्यात किती बियाणं वापरले?
1 किलो, 1 किलो.
फक्त 1 किलो.
आणि लावलेले आपण हाताने.
15 गुंठ्यात 1 किलो. हां, टोकन पद्धतीने लावलं.
हां हां.
सरी किती बाय कितीची आहे?
सरी 2 बाय 2 बाय 2ची, हां, 2 बाय 2ची.
म्हणजे 2 फुटाची, 2 फुटी.
हां,
आणि त्याच्यावर लागण कशी केलेली ही?
लागण दोन्ही पण बुजनला लावलेली आहे आपण. ही सरी दोन्ही बाजून लावलेली आहे.
दोन्ही बाजूनी लावली आणि साधारण एक ईदभर अंतर आहे मित्रांनो.
हा, इथभर. हां, एक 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 एक.
दोन दोन बिया लावल्या की एक एक? एक एकच बी लावली होती.
हां,
तर एक ईत अंतरावर एक एक बी टोकलेली आहे आणि सरीच्या दोन्ही बाजून लावले, 2 फुटी सरी काढलेली आहे. तर साधारण आपण बघतोय की 13.5-14 फूट उंचीचं आपल्याकडं कडवळ इथं आलेलं आहे. तर याचा काय तुमचा अनुभव आहे, म्हणजे याच्यातून उत्पन्न किती निघेल?
उत्पन्न 15 गुंठ्यातून माझ्या अंदाजे तरी 12 क्विंटल निघेल टन.
12 टन.
हा, 12 टन तर लय निघेल.
12 टन जरी म्हटलं तुम्ही तरी हे 30-35 टन एकरी इतकं उत्पन्न निघणार मित्रांनो. आणि ही कडवळाची व्हरायटी असल्यामुळं आता यांनी सुरुवातीला थोडं खालून कापलंय, पण जर एक 4 ते 5 बोटं जर वरून आपण जर हे कापलं, थोडी दसकटं खाली ठेवली, तर याचा परत आपण दुबार याचं पीक घेऊ शकतो. तर याचं पुन्हा पेरणीचा खर्च वाचणार आहे. आणि पहिलं पीक यायला आता हे किती दिवसाचं झालंय?
हे आता 2.5 महिन्यात झाले.
2.5 महिन्यात झालं मित्रांनो. आत्ताशी तुरा टाकायला लागलेली, म्हणजे फक्त 75 दिवस झाले. तसं कडवळ आपण 45 ते 60 दिवसाच्या पुढे खाऊ घालू शकतो. आणि ही जी मेगा स्वीट व्हरायटी ही हिरवी चारा म्हणून जर खाऊ घालायची असेल तर 65-70 दिवसापर्यंत आपण याला चालू करू शकतो. जर याचा मुरघास बनवायचा असेल तर आपल्याला 75 ते 80 दिवस थांबायला पाहिजे.
अच्छा, हां,
आता याला आणखी तुरा पूर्ण बाहेर पडल्यानंतर याचा मुरघास करता येईल. आपण बघू शकतो खालपासून वरपर्यंत ही आता सध्या हिरवे कंडिशनमध्ये आहे. याला किती पाणी झाले आतापर्यंत?
त्याला तरी 6 पान झाली असेल. 6 पान.
6 पाणी झाले. ओके, 2.5 महिन्यात 6 पाणी झालेत.
मित्रांनो, पावसाळा जरी असला तर यावेळेस पाऊस खूप कमी आहे या भागात.
हम्म, हम्म.
माझ्या मते दोन्हीकच पाऊस चांगले झाले असतील, त्याच्यामुळे पाणी द्यावं लागले त्यांना भरपूर.
हा, दोन एकच पाऊस झाले.
आणि खताचं नियोजन कसं होतं?
खताचं पहिले शेणखत कोंबडी खत घातलं होतं एक एक ट्रॉली 15 गुंठ्याला.
ओके,
त्याच्यानंतर 19-19 वापरलं.
ते किती वापरलं?
ती एक गोण वापरली होती 50 किलोची.
एक गोणी वापरलं. आणि त्याच्यानंतर आता परत काहीच नाही.
परत काहीच नाही. त्याच्यानंतर 19-19 पाण्यातून सोडलं होतं, युरिया आणि 19-19.
हो हो. आणि तण नियंत्रण काय?
पण नाही, खुरपूनच काढलेले. हे नाही मारलं, औषध नाही मारलं.
खुरपून काढले सर. आता हे तुम्ही कापताय आणि जनावरांना वापरताय, तर हे जनावरांना आता तुम्ही सुरू केलेलं साधारण 7-8 दिवस झाले असतील, 10-12 दिवस झाले.
10-12 दिवस झाले.
जनावर काय कसं खातात?
लय आवडीने खातात, लय का काही हा फार गोड नाही काही.
आवडीने खातात, गोड येतं. आणि कापून तुम्ही घरी नेले, कुट्टी केल्यावर त्याच्यानंतर तिथं काही मुंग्या किंवा मुंगळे जमा होतात का?
हा होतात होतो, मुंगळ्या येतात, मुंग्या लागत आहेत.
हां, म्हणजे मित्रांनो याला गोडी आहे, याच्यात ऊसासारखीच गोडी असल्यामुळं जर आपण कुट्टी करून ठेवलं तर तिथं मुंग्या किंवा मुंगळे सुद्धा जमा होतात.
गोड जास्त, गोडपणा जास्त आहे.
याला ब्रिक्स इंडेक्स म्हणतात, तर ती याच्यात खूप चांगली असते. त्यामुळे हे चारा पीक जनावरांना अतिशय लाभकारक आहे. याच्यामुळे काही दुधात वाढ भेटले?
आता आपण आत्ताच चालू केलं ना एक 4-8 दिवस.
हां, आणि त्याच्यात दुभत्या गाय पण कमी आहे सध्या, त्यांच्याकडे दुधाच्या गाई कमी आहेत, त्याच्यामुळे दुधाचं वाढ तर काही दिसलेली नाही.
पण हा गाय दुधाच्या कमी आहे.
परंतु मित्रांनो, एकरी 35 टन चारा पहिल्या कापणीला निघणार आहे, दुसरी कापणी पण घेता येऊ शकते. अशा पद्धतीने जर आपण कडवळ व्हरायटीतलं मेगा स्वीट असेल, इव्हन दुसरं एक शुगर ग्रेज म्हणून पण येतं, किंवा वेगवेगळ्या SHG ज्या याच्यातल्या म्हणजे सुदान सरगुम ग्रास व्हरायटीमधले सुद्धा कडवळाचे अनेक प्रकार आहेत, ज्याच्या आपण 2, 3, 4, 5 कापण्या घेऊ शकतो. तर ही स्वीट सोरगुम प्रकारातलं आहे मेगा स्वीट, आणि शुगर ग्रेज किंवा इतर जे आहे ते SHG असतात, सुदान सोरगुम ग्रास म्हणून असतात. तर हे कडवळं आपण आपल्या जनावरांसाठी वापरू शकतो. अनेक वेळेस आपण मका एकाच पिकाच्या मागे लागतो. मका सर्वोत्तम पीक आहे, परंतु जिथं आपल्याकडं जमिनीचे कमतरता आहे, आपल्याकडं काळी जमीन नाही आहे, पाण्याची कमतरता आहे. मित्रांनो, कमी पाणी असलं तरी हे कडवाळ्याच्या व्हरायटी आपल्याकडे येतात, त्याच्या दुबार कापण्या घेता येतात. त्यामुळे आपण कडवाळाचा सुद्धा चारा म्हणून एक विचार केला पाहिजे. गणेशजींनी अतिशय सुंदर प्लॉट केलेला आहे, आपण तिथं आता व्हिडिओ बनवला. आपले खूप खूप आभार, धन्यवाद.
धन्यवाद.